नमस्कार. आज आपण बघणार आहोत की सोळा मार्च रोजी राहूने पूर्वा भाद्रपदा नक्षत्रात प्रवेश केलेला आहे. पूर्वा भाद्रपदा नक्षत्र हे मीन राशीत पण आहे आणि कुंभ राशीत पण आहे, पण सध्या त्याने पूर्वा भाद्रपदा मीन राशीत प्रवेश केलेला आहे. तर त्याचे प्रत्येक राशीनुसार प्रत्येक राशीवर काय परिणाम होतील, कोणत्या राशीसाठी चांगले आणि कुठल्या राशीसाठी खराब, हे आपण बघणार आहोत. पूर्वा भाद्रपदा नक्षत्र हे थोडंसं उग्र नक्षत्र आहे. ते आपल्याला असं सोडायला शिकवतं सगळं. मीन रास पण अध्यात्माचीच रास आहे, त्यामुळे <clears throat> व्यक्तीला संन्यास घ्यायला किंवा ते सोडायला शिकवतं, जुगाड काहीतरी अल्टरनेटिव्ह रस्ते शोधायला शिकवतं. त्याला आपण <clears throat> north node of moon पण म्हणतात. त्यांनी आपली थॉट प्रोसेस प्रभावित होऊ शकते. राहूचं कसं आहे की राहूला स्वतःचं पण हवंय आणि जो माझा हिस्सा नाही तो पण घ्यायचा आहे, अशी अवस्था तो करू शकतो या नक्षत्रात. पण ह्या नक्षत्रात तो मे एंड म्हणजे मेच्या एंड पर्यंतच राहणार आहे. त्याच्यामुळे मानसिक स्थिती प्रत्येकाची वेगवेगळी राहणार आहे, प्रत्येकाच्या कुंडलीनुसार ते बदलणार आहे. तर आपण चंद्र राशीनुसार आज ते राशीफल बघूया, म्हणजे सोळा मार्च पासून मेच्या शेवटीपर्यंतच. तर पहिली रास आहे मेष. तर मेष लोकांना हा राहू पूर्वा भाद्रपदा नक्षत्रातला चांगला आहे. त्यांनी कम्फर्ट झोन मधून जरा बाहेर पडायचं, जीवनात काहीतरी चांगलं तो तुमच्याकडनं करवून घेऊ शकतो, त्यामुळे तुम्ही जोरात प्रयत्न करा. इमोशनली डिस्टर्ब तो तुम्हाला करू शकतो, मानसिक स्थिती तुमचीशी थोडीशी खालावू शकते. तुमच्या आईच्या हेल्थची तुम्ही काळजी घ्या आणि प्रॉपर्टी मॅटर काही असेल, तुमचं कुठं घर होणार असेल किंवा प्लॉट होणार असेल तर तुम्ही थोडंसं त्या बाबतीत जास्त काळजी घ्या. हे भविष्य चंद्र राशीनुसार असेल. आता आपण वृषभ राशीचं बघूया. तर वृषभ राशीच्या लोकांचे डिझायर्स वाढतील, म्हणजे त्यांना हे हवंय ते हवंय, त्यांच्या इच्छा वाढतील, हे करायचंय ते करायचंय. त्यांचं सोशल सर्कल <clears throat> वाढेल. ते जे त्यांच्या आयुष्यात वेळ वाया घालवणारे लोक त्यांच्या आयुष्यातून जातील आणि प्रॉडक्टिव्हिटी जे प्रॉडक्टिव्हिटी वाढवतील असे लोक जवळ येतील. राहू तुम्हाला काहीतरी द्यायला लागलाय तर तुम्ही ते समजून घ्या आणि त्या पद्धतीने प्रयत्न करा. तुमचे विदेशात जायचे काही प्लॅन असेल तर तेही यावेळेस होऊ शकतं. आता मिथुन रास चंद्र राशीनुसार आहे. मिथुन रास मिथुन राशीसाठी हे खूप चांगलं आहे. त्यांचं काम तुम्ही बदलू शकता, नोकरी धंद्यात तुमच्या बदल होऊ शकतो. तुम्हाला राहू वेगवेगळी अपॉर्च्युनिटी देईल. काही बदल हवा असल्यास तुम्ही तो करू शकता.
कर्क रास. कर्क रास कर्क राशीच्या लोकांना या काळात पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटला राहू मदत करेल. तुम्हाला स्व-, तुम्ही स्वतःला डेव्हलप करू शकता, नवीन नवीन स्किल सेट शिकू शकता. तुम्हाला आतापर्यंत असं वाटत होतं की आमचं नुसतं लोक यूज करून घेतायत किंवा तुमचा स्किल सेट उपयुक्त नाहीये असं जे वाटत होतं ते हळूहळू नाहीसं होईल. राहू एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा तुम्हाला देणार आहे आणि पर्सनॅलिटी इम्प्रूव्ह होणार आहे तुमची. त्यामुळे तुम्ही नवीन नवीन स्किल्स शिका आणि स्वतःला डेव्हलप करा. आता सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी थोडंसं हे अवघड आहे राहूचं नक्षत्र परिवर्तन. तर त्यांना कुठली चॅलेंजिंग थोडंसं असणार आहे हे. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या मॅनेजरशी तुमचं मिसअंडरस्टँडिंग होऊ शकतं किंवा तुमच्या विरुद्ध मॅनेजर जाऊ शकतो. पर्सनल आणि प्रोफेशनल दोन्ही लाईफमध्ये तुमच्या गैरसमजुती वाढू शकतात. तर जर तुम्ही फॉरेनला जाणार असाल तर तुमचं पेपर वर्क डिले होऊ शकतं, पण हे सगळं मे एंड पर्यंतच आहे. त्यामुळे तुम्ही ओम नमः शिवायचा जप केला तरी सुद्धा चालेल. आता कन्या राशीसाठी इन्कम तुम्हाला खूप चांगलं मिळू शकतं, पैसे चांगले मिळू शकतात. तुम्हाला कुठली तरी चांगली जॉब ऑफर मिळू शकते, कुठून तरी चांगल्या ऑफर्स येतील. बिझनेस असेल तर तुम्हाला क्लायंट्स मिळतील किंवा नवीन प्रोजेक्ट्स मिळतील. अनमॅरिड लोकांसाठी लग्नाचा योग आहे. फक्त तुमच्या तोंडावर तुम्ही कंट्रोल ठेवा, सगळ्यांशी गोड बोला, कुणाशी भांडायला जाऊ नका. तूळ राशीसाठी तुम्हाला तुम्ही तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. कामामध्ये खूप तुम्ही भावनिकरित्या अडकाल, पण या मेहनतीचे फळ तुम्हाला मे नंतर नक्की मिळणार आहे. त्यामुळे हा तुमचा थोडक्यात बी रोवण्याचा काळ आहे असं समजा. त्याला रोपटं नंतर मे नंतरच येईल. त्यामुळे आणि हे माझ्याबरोबरच असं का होतंय असा विचार करू नका. त्यामुळे इमोशनल स्टॅबिलिटी ठेवा. पूर्वीपासून जर तुम्हाला हार्टचा, बीपीचा प्रॉब्लेम असेल तर ते थोडंसं वाढू शकतं, त्याकडे लक्ष द्या. वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी हे थोडंसं मिक्स फळ देणार आहे. तुमचं या ह्याच्यात धर्म, कर्म, पूजापाठ, यात्रा घडतील, धार्मिक अनुष्ठान घडेल, परंतु घरात तुमच्या आर्ग्युमेंट, टेन्शन राहू शकतं. तुमचं <clears throat> माइंडला, तुमचं मन तुमचं थोडंसं अ त्रासिक होऊ शकतं, पण या ह्याच्यात तुम्हाला देवकृपा होऊ शकते.
त्यामुळे तुम्ही मानसिकरित्या स्टेबल राहायचा प्रयत्न करा. धनु धनु राशीचं बघूया. मानसिक स्थिती मजबूत ठेवा. लोकांच्या निगेटिव्हिटीचा तुम्हाला सामना करावा लागू शकतो. शो ऑफ करू नका, म्हणजे देखावा करू नका, खूप कंपॅरिझन कुणाशी करू नका. तुमच्या पत्रिकेत जर मंगळ चांगला असेल तर तुम्ही कम्फर्ट झोनच्या बाहेर मधून बाहेर याल आणि चांगले कष्ट कराल. आणि तुम्ही ह्याच्यासाठी तुम्ही उपाय म्हणून उजव्या हातात कॉपरची रिंग घालू शकता, कॉपरची. आता मकर रास. मकर राशीचं लाईफ पार्टनर म्हणजे जीवनसाथी बरोबर चांगलं वागा. तुमचं सोशल सर्कल वाढेल, नवीन नवीन लोक तुमच्या ह्याच्यात ऍड होतील, नवीन तुम्हाला मित्रमैत्रिणी मिळतील. कामाच्या ठिकाणी <clears throat> मतभेद होतील. स्वतःला फार प्रूव्ह करायला जाऊ नका. आपलं काम प्रामाणिकपणे करा. मे एंड पर्यंत सगळं मे एंड नंतर सगळं व्यवस्थित होईल. कुंभ रास. कुंभ राशीचं तुमच्या घरातील एखाद्या सदस्याची तब्येत बिघडू शकते, परंतु तुमचे प्रॉपर्टी बनण्याचे योग आहेत आणि तुम्हाला धन सुद्धा या काळात मिळू शकते. मीन रास. मीन राशीच्या लोकांना मुलांकडून चांगली वार्ता मिळू शकते, पण तुम तुमचं मन सतत इकडे तिकडे भटकेल, हे करू का ते करू, तर तुम्ही फोकस राहा, तुमचा फोकस हटून देऊ नका. थोडंसं तुम्हाला ओव्हरबर्डन वाटेल, पण तुम्ही फोकस करून काम करा. धन्यवाद.